आपण शिवजयंती कार्यक्रम घेतले भाऊ.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गेवराई बाजारमध्ये आम्ही ताळमुर्दुम आणि लयजिम पथक यामध्ये पूर्ण गावामध्ये भव्य मिरवणूक काढलेली आहे. वारकरी संप्रदायाच्या परंपराने मिरवणूक काढलेली आहे. आणि रात्रीचा जो नियोजित कार्यक्रम आहे, रात्री 7:30 वाजता आज कार्यक्रम चालू होणार आहे आणि सुसंस्कृत कार्यक्रम चालू होणार आहे. लहान मुलींचं डान्स, परत भाषणं आणि एक छत्रपती शिवाजी महाराज जे प्रतापगडावर त्यांचं युद्ध झालं होतं अफजल खानाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्याच्यावर एक नाटक, सुंदरसं नाटक बसवलेलं आहे. हा देखावा आज संध्याकाळी गेवराई बाजारमध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं पूर्ण.